मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतील सर्वकष स्वच्छता मोहीम शनिवारपासून ठाण्यात सुरू झाली आहे. या मोहिमेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हाती झाडू घेऊन रस्त्यांची सफाई करण्यास सुरुवात केली. त्यामुळे ठाणे महानगरपालिका आयुक्त अभिजित बांगर, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे आणि पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्यासह सर्वच अधिकारी कर्मचाऱ्यांनी हाती झाडू घेऊन रस्ते सफाईसाठी झाडून कामाला लागल्याचं चित्र होतं. आपले घर स्वच्छ ठेवतो त्याचप्रमाणे आपला परिसर स्वच्छ ठेवला पाहिजे, तसेच ठाणे निरोगी होईल असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी म्हटले. टप्प्याटप्प्याने संपूर्ण राज्यभरात सर्वकष स्वच्छता मोहीम राबवण्यात येईल असंही ते म्हणाले. ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील ठाणे ते दिवा या शहरात एकूण 9 प्रभाग समित्या आहेत. त्या सर्व प्रभाग समिती क्षेत्रात सर्वकष स्वच्छता मोहीम राबवण्यात येणार आहे. या मोहिमेची सुरुवात शनिवारी वागळे इस्टेट येथील रोड क्रमांक 22 मधून झाली. शनिवारी सकाळपासूनच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या मोहिमेत सहभागी झाले होते. यावेळी माजी आमदार रवींद्र फाटक, ठाणे महानगरपालिका आयुक्त अभिजित बांगर, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे, महापालिकेचे अधिकारी, कर्मचारी, माजी लोकप्रतिनिधी, शाळा महाविद्यालयातील विद्यार्थी आणि सामाजिक संस्थांचे स्वयंसेवक मोहिमेमध्ये सहभागी झाले. एकनाथ शिंदे यांनी सुरुवातीला हातमोजे घालून जलवाहिनी हाती घेतली आणि रस्ते पदपथालगतच्या भिंती धुण्यास सुरुवात केली. त्यानंतर त्यांनी रस्ते साफसफाईसाठी हातामध्ये झाडू घेतला. मुख्यमंत्र्यांच्या हाती झाडू आल्याने महापालिका आयुक्त अभिजित बांगर, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे आणि पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनीही हाती झाडू घेऊन रस्ते झाडलोट करण्यास सुरुवात केली. या मोहिमेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. येथे भजनी मंडळांचीही उपस्थिती होती, त्यामध्येही ते सहभागी झाले.
या शनिवारी हे अभियान
तो नवीन वर्षाचं स्वागत आपण करूया, परंतु वर्षाच्या समारोप प्रसंगी एक अभियान आपण सुरू केलेलं आहे, डीप क्लिनिंग ड्राईव्ह. हे अभियान मुंबईतून सुरू झालं, आज ठाण्यामध्ये त्याला सुरुवात होते आहे. आज जवळपास 5000पेक्षा जास्तीचे आज स्वच्छता दूत या ठिकाणी आहेत आणि खऱ्या अर्थाने यामध्ये महापालिका आयुक्तांनी एक चांगलं प्लॅनिंग केलेलं आहे. एक मोठा विभाग घ्यायचा आणि इतर विभागातले कर्मचारी आणि मॅनपॉवर मशिनरी इकडे आणायची आणि त्यांनी त्याप्रमाणे आज पाहिलं आहे की पहिले रस्ते स्वच्छ केले जातात झाडूने, त्यानंतर रस्त्यावरची माती ब्रशनी केली जाते, स्क्रबिंग केलं जातं आणि त्यानंतर प्रेशर पाईपने पाणी मारलं जातं. अशा प्रकारची संकल्पना आहे आणि त्यामुळे आजच्या या अभियानामधून, हे अभियान आजपासून 24 फेब्रुवारीपर्यंत हे सुरू राहणार आहे. विभागाविभागामध्ये अशा प्रकारची मॅनपॉवर मोबिलाईज करून, मशिनरी मोबिलाईज करून त्या भागामध्ये रस्ते, फुटपाथ, आतली गटारं, फुटपाथची गटारं, नाले, पब्लिक टॉयलेट, अंतर्गत रस्ते, अंतर्गत पायवाटा, गल्ल्या हे सर्व यामध्ये स्वच्छ होणार आहे. आणि त्याचबरोबर ज्या ज्या ठिकाणी मेडियनमध्ये वृक्षारोपण करायचं आहे, वृक्षारोपण, ज्या ज्या ठिकाणी ग्रीन कव्हर तयार करण्याची संधी आहे तिकडे ग्रीन कव्हर तयार करायचं आहे, अर्बन फॉरेस्ट तयार करायचं आहे. पोल्युशन कमी करण्यासाठी जे जे काही वापरायचं आहे त्याचा वापर करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत.